लोकसभेत उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं फेकलेलं दिसतोय बाकी स्थानी गेलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतात अशा प्रकारे कार्यकर्ता थोडासा संभ्रमात निवडणूक निरपेक्ष पद्धतीने झाली का त्याच्यामध्ये काही गफलती आहेत का परंतु ह्या सगळ्या वरच्या गोष्टी आहेत अनेक वेळा आपण या देशामध्ये पाहिलं की सगळ्या विरोधी पक्षांनी याच्यावधी विरोधी पक्षांनी राष्ट्रपती महोदयांची भेट घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये ना कोर्टात दाद दिली जाते ना या सर्वोच्च स्थानावर दाद दिली जाते ते आहे त्यांचा अजेंडा पुढे रेटतात आता लवकरच त्यांचं सरकार स्थापन होईल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आता विरोधी पक्षाने आता हे पदच अस्तित्वात राहत नाही अशा प्रकारची परिस्थिती आता तयार झाली सगळ्या गोष्टींच्या साकल्याने विचार करत असताना राज्यामध्ये महाविकास आघाडीत आपले तीन प्रमुख पक्ष आहेत पक्षाची विचारधारा आहे पक्ष पातळीवर राज्यस्तरावर जे निर्णय होतील त्याच्या अंमलबजावणी आपल्याला पुढे जायचे मला वाटतं दादा परवाच्या दिवशी मुंबईला गेलेले होते पक्षाच्या वरिष्ठांनी त्यांना बोलून निवडणुकीत नेमकं काय झालं हे त्यांना विचारलं असेल किंवा आपल्याला पुढं कशी वाटचाल करायची त्याबाबतही काही धोरणं सांगितली असतील ते आपल्याशी इतकूच करतील आघाडीतल्या पक्ष घटकांचे सगळे प्रमुख आणि कार्यकर्ते मंडळी इथं जमलीत तुम्ही सगळ्यांनी मनापासून मित्रांनो काम केले काही गोष्टी ह्या आपल्याला स्वीकाराव्या लागतात कार्यकर्त्याच्या मनात जरी असतं तरी खाली जनतेने काय निर्णय घेतला याच्यामध्ये आपल्याला थोडस आपण अंधारात राहतो गाफील राहतो अशा प्रकारची परिस्थिती आलेली असेल आता साथी साथी या निवडणुकीचा कोणावर ठपका ठेवायचा कोणाला दोष द्यायचा सत्यजी दादा त्याविषयी सांगितलं की माझ्यासाठी सगळ्यांनी काम केले मी काय कोणाला त्याच्या दोषी धरत नाही परंतु आपल्याला पुढे वाटचाल करायची आपल्यासाठी या सगळ्या मंडळींनी काम केले आता त्यांचे आभार मानायचे आणि पुढे येणाऱ्या परिस्थितीला आपल्याला सामोरं जायचं राज्य पातळीवर काही जे निर्णय होतील ज्या त्या पक्षाचे आज अनेक आपल्या सगळ्याच पक्षांमध्ये कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी एक प्रकार काही भावना आहे काही मतं आहे ती त्यांनी मांडलीत पर त्या भावनेमध्ये सुद्धा आपल्या सगळ्याच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की ही आमच्या कार्यकर्त्यांचं मत आहे अजून आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातनं पक्षाची टॅगलाईन काय ठरणार आहे आपल्याला कसं सामोरं जायचं या, या दृष्टिकोनातनं काही निर्देश आणि निवेश आपल्याला निश्चितपणाने येतील जुन्नर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीत दादांच्या निवडणुकीच्या निमित्तानं खासदार डॉक्टर अमोल कोलेंच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळेजण मित्रत्वाच्या या श्यामराव या मित्रत्वाच्या नात्यानं त्या ठिकाणी एकत्रितपणानं राहिलो आजपर्यंत आपण मित्र आहोत उद्याच्या काळात सुद्धा माऊली आपण सगळ्यांनी मैत्रीच्या नात्यानं ना पुढं जावं अशा प्रकारची आपली भावना आहे आता आलेलं हे सरकार आहे हे त्यांच्या जो काय त्यांना जो मिळालेलं यश आहे ते इतक्या मोठ्या प्रमाणातलं आहे की त्यांचा आता पाय जमिनीवर नाही मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या गेल्या तीन चार वर्ष रखडलेल्या निवडणुका ते त्या ठिकाणी घाईनी घेण्याच्या तयारीमध्ये सुद्धा राहतील सतशीलदानी इथं सगळ्यांना खासदार साहेबांनी वेळ देऊन तुम्ही दोघांनी याच्यात पुढाकार घेऊन बाकीचे जे कार्यकर्ते इतर ज्या काही निवडणुका आहेत वर महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर एकत्रित निवडणुकाला सामोरं जायचं सुतोवाद झालं तर आपण प्राणपणानं आता आपल्याला जो हा बसलेला धक्का आहे जी आपली मानवा नाही आहे त्याच्यासाठी एक दोन पावलं प्रत्येकाला माघं पुढं जरी सरकायला लागलं तर ते सरकून आपण सगळेजण एक जीवानं एक मैत्रीने एक दिल्यानं त्या ठिकाणी निवडणुकाला सुद्धा सामोरे जाऊ काल जसे आपण एक होतो उद्याच्या काळामध्ये माझ्या भागात काही अडचण आली मी जरी शरदचंद्र पवार पक्षाचा प्रमुख असलो मी इथे नसलो तर माझ्या कार्यकर्त्यांनी माऊलींना जरी फोन केला तर तुम्ही तेवढाच आपल्या कुटुंबातला घटक आहे या अनुरोधानं आपण एवढं एक संघ वागलं पाहिजे एवढी एक संघ भावना आपली तयार झाली पाहिजे काल आपण निवडणुकीत एकत्रित झालो बसलो प्रत्येकावर विश्वास ठेवला आहे तोच विश्वास देऊन आपल्याला पुढची वाटचाल करायची आता बाकीच्या काही इतर सैलपणाच्या पारावरच्या ज्या गप्पा असतात त्या काही वावड्या असतात त्या गोष्टी आपल्याला अवकित बसायचं नाही किंबहुना त्याच्यावर चर्चा करायची नाही चर्चा एकच आहे की आपले राज्यस्तरावर आपले नेते मंडळी जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या निमित्तानं आणि आपण सगळी मंडळी महाविकास आघाडीच्या निमित्तानं इथं तालुक्यात ता एकत्रित आलो आपली जर मोठ एक संघ असेल तर एक नंबर आपणच आहोत परंतु आपल्या थोडस काही सैलपणाचा आपल्या आगळपगळपणाचा जर इतरांनी आपल्याशी जवळ येऊन सलगी दाखवली पाठीवर हात टाकला आणि थोडस आपल्याला कुठं तरी जरा त्यांनी काही आपल्या पुढं आमिष दाखवलं आणि आपल्यातले काही कार्यकर्ते जर त्यांच्या गळाला लागत ला असतील किंवा जर शांत होत असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला तोटा आहे आज दोन्ही तिन्ही पक्ष विद्यमान आमदार निवडून आलेले असतील बाकीचे आपल्या स्पर्धेत असलेले प्रमुख पक्ष असतील परंतु नंबर ला आपण संघटनेच्या बाबतीत आणि ताकदीच्या बाबतीत आहोत ही गोष्ट आपण सगळ्यांनी मनामध्ये थे ठेवा उद्याच्या काळात नुसत्या निवडणुकाच नाही संघटनात्मक पातळीतनं राज्या पातळीवर जे काही राज्यकर्ते त्या ठिकाणी राज्य चालवतात भले विरोधी पक्षनेता सभागृहात नसेल तर तुम्हा सगळ्यांना सवय आहे रस्त्यावर सुद्धा जाब विचारायची आणि चुकीच्या गोष्टींना त्या ठिकाणी विरोध करण्याची तो तो एक एकत्रित आत्मा आहे या अनुरोधानं आपण एक संघपणानं सगळ्यांनी सामोरं जावं अशा प्रकारची माझी भावना आहे अल्पशी सूचना दिली मधले दोन तीन दिवस दादांना इकडं तिकडे जायचं होतं परंतु त्यांची भावना होती की आपण लवकरच लोकांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी ह्या ठ निवेदन इतकूच साधू तुम्ही सगळी मंडळी इथं आलात कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भावना असतात अनेकांनी रात्रंदिवस काम केलं चांगल्या प्रकारचे भूतवर तुम्ही तिथं कामगिरी सुद्धा दाखवली त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देईल तुमचे आभारय मानिल तुमच्या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि हाच संदेश आपण पुढच्या कालखंडामध्ये एक संघ राहण्याचा घेऊया अशा प्रकारची भावना व्यक्त करतो धन्यवाद यानंतर आपल्या भावना व्यक्त करतायत सुरेखदा वेटेकर यांना विनंती करतो आपण कार्यकर्त्यांचं आभार या निमित्तानं मानावं अद्यसधा